नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त आलो आहे. मागील 4 ते 5 दिवस झाले मी प्रकृती स्वास्थ्यामुळे आपल्या पुढे आलो नाही. तर आज ते असे की vasai virar शहर महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्तपदी आलेले रमेश मनाळे यांना सध्या दिवा स्वप्न पडू लागले आहेत. त्याचे कारण असे, मागील हप्त्यामध्ये त्यांनी प्रभारी सहाय्यक आयुक्त, सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्तांच्या बदल्या केल्या. या उपायुक्तांच्या बदल्या केल्यानंतर त्यांनी मागील 2 वर्षात झालेल्या anadhikrut bandhkam आवर तोडक कारवाई घेतली. त्या कारवाईबद्दल त्यांचं अभिनंदन, उत्तम काम केले. परंतु संपूर्ण बांधकाम झाल्यानंतर, सर्वांची देवाणघेवाण झाल्यानंतर, भूमाफियांकडून आपली मलई खाल्ल्यानंतर बांधकामं पाडली जातात. केव्हा? जेव्हा पूर्वीच्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली हे सुरक्षित बांधकामं झाले आणि त्यांना जे काही मिळायचं ते मिळाल्यानंतर, खांदेपालट झाल्यानंतर नवीन उपायुक्त आणि नवीन सहाय्यक आयुक्त, नवीन प्रभारी सहाय्यक आयुक्त आले आणि मग बांधकामं पाडले. म्हणजे हे बांधकामधारकांना लुटण्याचा प्रकार आहे, त्यांना छळण्याचा प्रकार आहे का प्रत्येक अधिकाऱ्याला आपला एक हिस्सा मिळवण्याचा हा वेगळा प्रकार आहे? या माझ्या शब्दाचा कुठलीही गैरसमज करू नये, कारण पालिकेला आपल्या बुडाखाली झालेला अंधार दिसत नाही. त्याचे कारण म्हणजे गेल्या 2-3 दिवसामध्ये महापालिकेच्या पथकाने ज्यांच्या प्रेस नोट्समध्ये लिहिलं असतं की माननीय आयुक्त अनिल कुमार पवार, प्रभारी आयुक्त रमेश मनाळे, अतिरिक्त आयुक्त संजय हिरवाडी आणि नवीन आलेले उपायुक्त दीपक सावंत यांच्या आदेशाने ही कारवाई झाली. सो अँड सो अधिकारी, सो अँड सो प्रभारी अधिकारी, सो अँड सो इंजिनियर आणि बल अमुक अमुक उपस्थित होते, यांच्या देखरेखीत ही कारवाई झाली. परंतु बापाने येथे झालेली कारवाई गेल्या पूर्ण 2-4 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये तिथे काही प्रतिनिधी म्हणा, काही समाजसेवक कारवाई करण्याची तक्रारी करत असताना ते महापालिकेला दिसले नाही, ते बांधकाम पाडले. अभिनंदन आहे. परंतु ज्या बांधकाम धारकाची नुकसान झाले ते वेळीच आवरले असते, फाउंडेशनच्याच वेळेस त्याला तंबी दिली असती, याद राख बांधकाम केले तर कारवाई केली जाईल, नोटीस किंवा MRTP किंवा जेलमध्ये टाकू, तर त्याचे पुढचे नुकसान टळले असते.
तोच प्रकार आयेशा कंपाऊंडमध्ये केला. एकट्या आयेशा कंपाऊंडमध्ये 60,000 चौरस बांधकाम पाडले मोहन संकेत सहाय्यक आयुक्त आल्यानंतर. मग यापूर्वीच्या नीता कोरे काय करत होत्या? त्या ठिकाणी गिल्सन गोन्साल्विस देखील होते या जी प्रभागामध्ये, या ठिकाणी सुभाष जाधव देखील होते. मधल्या काळामध्ये अनेक काही प्रभारी सहाय्यक आयुक्त ह्यांनी ह्या बांधकामावर कारवाई का केली नाही? उपायुक्त अजित मुठेंच्या नजरेतून हे बांधकाम कसे राहिले? मग दीपक सावंतांना अशी काय दूरदृष्टी रमेश मनाळे यांनी दिली किंवा रमेश मनाळ्यांना अशी काय दिवा स्वप्न पडले की जा ससून नवघरमध्ये किती काम आहे, कुठल्या सर्वे नंबरवर 175 वर 25,000 चौरस फूट बांधकाम झाले, कारवाई करा. बापाने येथे 42 आणि 43 चौरस फुटावर 30,000 चौरस फूट बांधकाम झाले, जा हेरवाडे, संजय हेरवाडे आणि दीपक सावंत कारवाई करा. मग याच बापाने मध्ये 4 लाख चौरस फूट येथे बांधकाम कोण पाडणार? बाजूला असणारे कुरेशी आणि रमजान नावाच्या भूमाफियांचे बांधकाम बाजूला आहे, ते कारवाई का करत नाही? पेल्हारमध्ये आपण पेल्हार प्रभागाच्या अंतर्गत येणारे खानिवडे सर्वे नंबर 59 वर आपण 30,000 चौरस कारवाई केली. पेल्हार पासून खानिवडे कम से कम 6 ते 7 किलोमीटर आहे. बाजूला उमर कंपाऊंड मध्ये आपल्याकडून कारवाई का नाही होत? शेजारी रिचर्ड कंपाऊंड मधून आपल्याकडे कारवाई का नाही होत? बाजूलाच असलेल्या हमीद नावाच्या व्यक्तीचे 1 लाख चौरस फूट बांधकाम चालू आहे. ड्रोन कॅमेरा पाठवायचा का आम्ही तुम्हाला, की आम्ही विशेष फोटो तुम्हाला द्यायचे? मनाळे साहेब, तुमच्या महानगरपालिकेच्या PROच्या अतिक्रमण विभागाला एका बांधकाम धारकाचे 150 फोटो, त्यावर कारवाई का नाही होत? खान कंपाऊंड मध्ये आहे, रिचर्ड कंपाऊंड मध्ये, बाजूला मायकल कंपाऊंड, मायकल भाषा समजते, Nalasopara फाट्याच्या बाजूला आहे. काय कलकल करता तिथे, ते कारवाई करता नाही. तुम्ही खानिवड्याला गेला, अभिनंदन तुम्हाला त्या कारवाईबद्दल. ससून नवघर येथे केलेली कारवाईचे अभिनंदन. चिंचोटी येथे झाली एक भिंत कोसळली तर त्या भूमाफियाला तुम्ही त्याला सळो की पळो केले. मग तुमच्या शेजारी असलेल्या ब प्रभागाच्या सर्वे क्रमांक गाव मोजे मोरे सर्वे क्रमांक 193, पुन्हा सर्वे क्रमांक 193 हिस्सा नंबर 4 या ठिकाणी 4 ते 5 इमारती एकाच ठिकाणी नालासोपाऱ्याच्या अँथोनी हायस्कूलच्या शेजारी चालू आहे. तिथे नूतन हायस्कूल पण म्हणून ओळखले जाते. या ठिकाणच्या 5 इमारती तुम्हाला शेजारी का दिसत नाही? हा आमचा आक्षेप आहे, ही आमची तक्रार आहे, इतर तक्रारदारांची आहे.
कोण आहे या ठिकाणचा सपोर्ट करणारा या बांधकाम धारकांना? कोण आहे शिवसेनेचा तो बडा नेता? लोक तिथे बोलतात, ते शोधायचे काम तुमचे आहे का? सुपाऱ्या घेऊन बांधकामं पाडता तुम्ही का? भूमाफियांना मुद्दाम वेगवेगळे अधिकारी येऊन छळता, त्यांचे नुकसान करता, त्यांना रस्त्यावर आणता का? कारवाई 100% सर्वत्र करावी याबद्दल दुमत कुणाचंच नाही, अजिबात नाही. कारवाईबद्दल अभिनंदन, परंतु हा दुजाभाव, हा मतभेद, हा फरक कशासाठी? तुम्ही कुणाचे अंतर्गत काम करताय? अधिकारी आहात ना तुम्ही, प्रभारी आयुक्त रमेश मनाळे साहेब, फरक मध्ये का काम करता? तुम्हाला बाजूला इतर कामं दिसत नाही? हे सर्व बांधकामं तुम्ही केलेल्या कारवाईच्या आता ससून नवघर, बापाने खानिवडे हे तुम्ही छायाचित्रात तुम्हाला दाखवत आहे. कारवाई दनादन केली मोहन संख्येच्या अंतर्गत, मोहन संख्येने केली. मग या मोहन संख्येला nalasopara ब मध्ये पाठवा, करतील कारवाई ते. बाकीच्या तुमच्या प्रभारी सहाय्यक आयुक्तांमध्ये हिंमत नसेल तर आणि होऊ द्या कारवाई, दूध का दूध पाणी का पाणी. मग तुम्ही मोहन संख्येच्या खांद्यावर बंदूक ठेवून पूर्वी झालेले जुने बांधकाम किंवा जे काय मध्यंतरी 20 वर्षापूर्वीचं बांधकाम तुम्ही त्या कमलाकर जाधव यांच्या आश्रमशाळेच्या आसपास पाडले, 20 वर्षापूर्वीचे बांधकाम, कोणी नोटीस नाही, काय नाही. प्रकरण तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे सर्वे क्रमांक 193 हिस्सा नंबर 4 गाव मौजे मोरे या बांधकामावर तुम्ही हिंमत दाखवता का कारवाई करायची? सर्वसामान्य व्यापाऱ्यांना वेठीस धरण्याचे काम करायचे काही काम नाही. बांधकाम करणारा सुरुवातीला तंबी द्या, खामोश, बांधकाम करायचे नाही, नाहीतर पूर्ण बांधकाम झाल्यावर कारवाई केल्यावर रडायचे नाही. आम्ही सर्रास सोडतो, परंतु हा दुटप्पीपणा हे धोरण बंद करा. मधल्या पिरियडमध्ये मी उपोषणाचे हत्यार उपासले होते मन्नाळे साहेब, तहसीलला पत्र दिले होते, परंतु प्रकृती स्वास्थ्यामुळे मी उपोषणाला बसू शकलो नाही आणि आज प्रदीर्घ 4 ते 5 दिवसानंतर मी तुमच्या समोर आलो आहे. मधल्या पिरियडमध्ये तुम्ही कारवाई अतिशय चांगल्या केल्या, परंतु ज्या बापाने मध्ये आजच्या 4 लाख चौरस फूट बांधकाम असताना तिथे तुम्ही मात्र नाममात्र कारवाई केली, परंतु बाजूला असणारे हा दुजाभाव कशासाठी? म्हणजे उद्या या 5 इमारतीमध्ये शेकडो रहिवासी गेल्यानंतर पुन्हा तुम्ही अधिकाऱ्यांच्या बदल्या करून किंवा तुम्ही बदलून गेल्यानंतर नवीन अधिकारी येऊन कारवाई करणं हे कशासाठी? का म्हणून तुम्ही अशी कारवाई करता? ज्या आईला सर्व मुलं समान असतात तसे त्या अधिकाऱ्याला भूमाफिया सर्व एका नजरेमध्ये असतात. ह्यामध्ये बदल होत नाही. इथून काही नवीन अधिकाऱ्यांना काही वेगळा मलिदा मिळवण्यासाठी हा प्रक्रिया आहे का? कारवाई करायची एक, बोलायचे एक, सांगायचे एक. तर आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहे, की आपण या ठिकाणी तात्काळ कारवाई घ्यावी, जी बापाने ससून नवघर देवघर बापाने येथे केली आणि Umar compound, Khan compound, Richard compound याकडे देखील आपण आपला मोर्चा वळवावा. आज मात्र इतकेच. जय हिंद, धन्यवाद.